आणि महिलांच्या मासिक पाळीविषयी किती जनजागृती आहे, त्याच्याबद्दलचे समज, गैरसमज आणि अजून कोणकोणत्या गोष्टी आपण चांगल्या पद्धतीने वापरू शकतो आणि आपलं आरोग्य चांगल्या पद्धतीने ठेवू शकतो. त्याच्यासोबतच बाकीचे त्या रिलेटेड कुठले समज गैरसमज असतील किंवा आता सध्याची जी कंडिशन आहे त्याच्याबद्दल ह्या आयेशा मॅडम आहेत. ह्या गेल्या कित्येक वर्षापासून महिलांच्या मासिक पाळीच्या बद्दल अवेअरनेस किंवा लोकांची जनजागृती करतायत. वेगवेगळ्या पद्धतीचे जे प्रॉडक्ट्स असतात त्याच्याबद्दल जनजागृती करतायत, लोकांना माहिती देत आहेत, ज्या रूढी परंपरेला धरून ज्या गैरसमज गैरसमज असतात ते दूर करण्याचा प्रयत्न करतायत. तर आज तुमच्या सर्वांसाठी ताडीवाला रोडमधल्या जितक्या महिला आहेत त्या महिलांना थोडीशी माहिती द्यावी ह्या उद्देशाने आपण आयेशा मॅडमना बोलावलेलं आहे. प्लस हा प्रोग्राम ठेवण्याच्या मागचं कारण असं आहे की आपले ज्या नानी आहेत तुमच्या एरियामधल्या ज्या नगरसेवक आहेत तर त्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या प्रोग्रामला अनुसरून किंवा त्याचं निमित्त साधून आपण महिला असल्यामुळं महिलांसाठी त्यांनी सांगितलं होतं की काहीतरी मला असा प्रोग्राम सांगा की जेणेकरून आपण महिलांच्या लोकांना माहिती देऊन त्यांना अवेअरनेस करता येईल आणि काही गोष्टी त्यांना डिस्ट्रीब्यूट करता येतील, जेणेकरून त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये त्याचा फायदा होईल. म्हणून हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तुम्ही स्पेरुल फाउंडेशनना तर बऱ्याच दिवसापासून ओळखत असाल, इथं कम्युनिटी क्लास चालतो. अगोदर तिकडे नायडू हॉस्पिटलमध्ये आपण क क्ला स्किलिंगचे वेगवेगळे क्लास चालू होते, त्याच्यामध्ये आपण शंभर बायकांना ट्रेन करून त्यांना त्यांना किट्स दिलेले आहेत आणि आता त्यांचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू आहे. तर त्याच्यातला जे एक भाग म्हणून इथं कम्युनिटी केअर कम्युनिटी क्लास होता, जो लहान मुलांना आपण इथं शिकवतो आणि शिकवून त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये सपोर्ट व्हावा, माहिती मिळावी म्हणून आपण इथं हे करतोय. अजून एक गोष्ट इथं तुम्हाला सांगायला मला आवडेल की आपण पंधरा तारखे अकरा तारीख आणि पंधरा तारखेला लहान मुलांना स्टेशनरीचं डिस्ट्रीब्युशन करणार आहोत आणि पंधरा तारखेला दिवाळीचं गिफ्ट प्लस स्टेशनरीचं डिस्ट्रीब्युशन आपण इथं मुलांसाठी करणार आहोत. तर आज जिथं आलेले तुमची नावं लिहून घेण्याचं कारण तेच होतं की तुमची जी मुलं आहेत तर ती अकरा तारखेला आणि पंधरा तारखेला पण इथं अशीच पाठवून द्यायची आहेत आणि त्या मुलांना आपण जवळपास पंच्याहत्तर मुलांना स्टेशनरी द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे इथं. तर ती गोष्ट लक्षात ठेवा. आणि मग आता आपण आपला जो आज तुम्ही ज्याच्यासाठी आलेला आहात त्या गोष्टीला सुरुवात करूया. मी आयशा मॅडमना विनंती करतो की त्यांनी आपल्या सेशनची सुरुवात करावी.
दिया है. मेरा नाम आयशा है. मैं ज़्यादातर सैनिटरी नैपकिन पैड पे मेरा चलता था और अभी तो मल्टीपर्पज़ काम करती हूँ मैं. स्पेरुल में ही मेरा जॉब है. हमारी संस्था है स्पेरुल फाउंडेशन, जो अभी हमारे बारह डिस्ट्रिक्ट में काम कर रही है.
ट्वेल्व डिस्ट्रिक्टमध्ये आमची संस्था काम करते सगळे. तर हम लोगों का ये था कि मासिक पाळी बोले तो क्या है, ज़्यादातर लोगों को मालूमात है, मगर आज भी लोग उससे थोड़े से ये है कि उन लोगों को अभी तक के शर्म ये गई नहीं है मासिक, बरोबर है ना? जब हम लोग बाहर जाते, अगर हमारा पीरियड्स आ गया, आज भी लोग ऐसे ही अपना ये करते हैं कि उनको ये नहीं समझ में आता है कि हम जाके मेडिकल में जाए और एक पैड खरीद के यूज़ कर ले, मगर शर्म आती आती है। क्यों आती है मुझे ये बताइए आप, कोई बता सकता है कि क्यों आती है हम लोगों को शर्म? नहीं बता सकते? हम लोगों को तो नहीं आती है, नहीं आती आपको, गुड, वेरी गुड. और नहीं भी आना चाहिए, क्यों पता है ना? ये तो हमारा नेचुरल ही है, नेचुरल यानी कुदरती, अपने शरीर का एक हिस्सा ही है. अगर आज ये नहीं होता तो हमारे शरीर, हम लोग दुनिया में आते, ये दुनिया ही नहीं होती ना. म्हणजे लोकांना असं की बाबा माहवारी एक असली है की ते बा कुणाचा झाला पण तर लोक लोगों को बोलते हैं कि बाबा बाजू में बैठो, साइड में बैठो, ये गलत हो जाता है ना. अगर पैड भी लेना रहेगा आपको तो ऐसा लाएंगे आप लोग छुपा के, क्यों लाते? सही है, तो नहीं लाना चाहिए, क्यों लाते पैड? तो ये मतलब ऐसे जब हम हॉस्पिटल में जाते हैं, जब आप प्रेग्नेंट रहते हैं, जब हॉस्पिटल में जाते तो जब भी आप डॉक्टर को बोलते तुम हट जाओ बाहर, लेडीज को भेजो, जब तो हमको कुछ भी नहीं पता, पहले बच्चा होने दो, हमको पहले छुटकारा दो. क्या बोलते हैं, पहले छुटकारा. ये देखते हैं कौन सी लेडीज लेंगी बताओ हॉस्पिटल में गए बाद, कोई हाथ ऊंचा करके बता सकता है? तो ये जो चीज है माहवारी, ये मतलब अपने लिए बहुत बड़ी then है. और ये जब हमारी माहवारी बंद हो जाती है तो आप लोगों को पता है कितने प्रॉब्लम्स आते हैं हम लोगों को, पता है? ज्यादा कोई कोई लोगों के पता है क्या, थर्टी सिक्स थर्टी में बंद हो जाते हैं आजकल के लेडीज है. उनके बाद उनको इतने बड़े बड़े प्रॉब्लम्स हो जाते हैं ना. समझ रहे हैं ना आपको मराठी में? क्योंकि ये इन लोगों को बिल्कुल मराठी नहीं समझ, आप लोगों को तो समझ जाएंगे. तो कैसा होता है, थर्टी सिक्स और थर्टी में जब बंद हो जाता है तो वो एक डेंजर होता है, पता है आप लोगों को डेंजरस क्यों होता है? क्योंकि इतने कम उम्र में हमारी माहवारी बंद हो जाना, ये डेंजरस बोले तो ये कैंसर के लक्षण है. क्योंकि जो हमारे यूट्रस में जो ब्लड रहता है, वो जो हम जिसको गंदा बोलते हैं, मैं इसको भी आपको बताऊंगी, ये गंदा नहीं होता है, ये बाहर आ जाता है तो हम लोग स्वच्छ, बरोबर है. फिर इसको अशुद्ध क्यों बोलेंगे हम? हम करने का, हमको सिर्फ कमाने का है, बर्तन धो के आने का लोगों के.
पढ़ो, हम हमारा भी जनरेशन ऐसा बनाओ ना, उनके जैसा जनरेशन हमारा बनाओ, हमारे बच्चों को लिखाओ पढ़ाओ, जो भी है जैसा माँ बाप जिनके घर का है अच्छी कंडीशन, पढ़ाओ उनको, अच्छी तरबियत देना चाहिए, मालूमात देना चाहिए उनको कि क्या क्या होता है. तो अभी आप लोगों को तो ये नहीं पता था कि कैंसर हो रहा है टाइप का, तो ये कुछ गंदा नहीं है. और अपनी बेटियां जब हो जाते हैं तो उनको ये मत बोलो कि आप साइड में बैठो, आप उनको समजाओ ये होने से ऐसा ऐसा होता है और ये पाच छह दिन का रहता है. ये बारा तास तुम्ही ठेवले तर काय होणार? इन्फेक्शन. मोठ्यांनी बोला ना त्यांना.
इन्फेक्शन.
मग त्यांनी काय अजून काय होतं आपल्याला?
रॅशेस येणार, इचिंग होणार.
ताकि उनको उनकी स्वच्छता, उनकी हाइजीन समझेगा. ये एक पैड उनके इसमें ऐसा डाल के भी हम दिए तो कोई ऐसा प्रॉब्लम नहीं. हाँ, नहीं हंसो मत, ये तो क्या है.
नाही, आता कसं होतंय, उलट आता मुली सांगतात आयांना की आई तू कापड नाही तर तू पॅड यूज करत जा जा तीन तास झाले की काढून टाकत जा, आता कापड यूज करायचं नाही.
व्हेरी गुड.
आता मुली सांगतात की तुम्ही कापड नको यूज करत जा.
मुली सांग. बरोबर आहे ना, ते चांगलं आहे.
माझं सध्याला ते
तेच ना, आपण नाही आपण घेऊन टाकतात ते काय आता वैताग येतो कोण असं नको का.
नाही.
तुम्ही पण आहे तर मुली आहे तुमच्या जगात, तुम्हीच नसले तर त्यांना कोण बघणार, मग त्यांना कोण सांगणार? म्हणून ते हायजीन त्यांचं चांगलं आहे, खाण्यापिण्यात त्यांचे जेवणात तुम्ही चांगलं जेवण द्या. मासे वगैरे हे काय असं हे नसतं की तुम्ही हे खाल्ले तर हे होतं काय, हे काहीच नाही हो. खूप लोकांची गैरसमज आहे ना, ते आता पण लोकांना असं त्रास देतात काही लोक हे असं, पण तुम्ही नको असं करा. तुम्ही काय शिकलेले हे, आता तुम्ही पण काय खूप सत्तर ऐंशी वयाचे नाही ना, जनरेशन आहे तुमचं पण न्यू जनरेशन आहे, शिकलेले. मुलींना सांगा ते काय असतं ते. काय काय मुली म्हटले ना ते शाळेमध्ये मला सांगितले की तुम्ही मॅडम सांगा त्यांना, तुम्ही सांगा असं नसतं बेटा, असं नाही करायचं असतं. ते मोबाईल बघून करतात आणि ते काय म्हणतात, आम्ही बघू ह्यांनी काय होतं काय. आपल्याला कसं वाटलं असेल मुलांना नाही, ते खूप सांगा असं नसतं, ते एक वय असतं, तुम्ही लहान आहे, कोण कोण नाही पण बोलले का सोनल इधर इधर रख दो.
आपको मिला है? आप लोग हाथ में लो ना, फिर बैग में भरनी है क्या?
जे काम झालंय तुम्ही सगळ्यांनी बघितलं, ते आम्हाला तुम्हाला सांगायची गरज नाहीये. हे सगळ्यांनी बघितलं, जे जे माणसं आहेत ते. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये देखील आपल्याला अशाच पद्धतीने काम त्यांच्याकडून करून घ्यायचंय. कारण तुम्ही जर बघितलं तर बऱ्याचशा भागातल्या नगरसेवकांकडं जर गेला तर त्यांची बोलण्याची पद्धत किंवा त्यांच्या आजूबाजूला असणारे त्यांचे बॉडीगार्ड यांच्यापासून यांच्यामुळं त्यांच्यापर्यंत आपल्याला जाता येत नाही. परंतु काकू एकमेव किंवा कुणाल भाऊ हे एकमेव माई लेकरं दोघंही असे आहेत की यांना तुम्ही डायरेक्ट त्यांच्यापाशी जाऊन बसू शकता, त्यांच्या गळ्यात हात घालून बोलू शकता. अशी नगरसेविका जी आपल्या घरातल्यासारखी, आपल्या सर्वांच्या जवळची वाटणारी, आपल्या सगळ्यांना आपुलकीने जवळ घेणारी अशी ही नगरसेविका आपल्याला लाभली आहे. म्हणून.
कार्यशील नगरसेविका, माजी नगरसेविका श्रीमती लताताई दयाराम राजगुरू यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा खरं तर कार्यक्रम घेतलेला आहे. मी खरं तर मनापासनं स्पेरुल आणि दयाराम राजगुरु चॅरिटेबल ट्रस्ट इथं मनापासनं धन्यवाद देतो. त्याचं कारण असं आहे, असे उपक्रम कधीच राबले जात नाही आणि असं उपक्रम आपल्या ताडीवाला रोडमध्ये ज्यावेळेस होतो तर ह्याच्यासारखी कुठंतरी ह्या कार्यक्रमाची उंची कुठपर्यंत गेलेली आहे. खरं तर आता लोकांपर्यंत हे पोहोचणार आहे. खरं तर स्पेरुलचं मी ह्याच्यापासनं मनापासनं का कौतुक करतो का माणसांमधले आणि बायांमधला हा जो एक कधी पण असा लाजणारा सारखा विषय आहे त्याला तुम्ही ओपन करण्याची दिशा दिलेली आहे आणि ह्या अशा उपक्रमातनं खरं तर हे लाजणंपण हे निघून जाणं फार गरजेचं आहे. खरं तर आमच्या आमच्या घरी पण आम्हाला आई आहे, त्याच्यानंतर बहिणी आहेत, आता आमच्या बायको आहेत, त्याच्यानंतर आता मुली होणं, तर त्या सगळ्या गोष्टीमधनं आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पण ह्याचं अवेअरनेस खरं तर आहे ना मुलांना पण माहिती पाहिजे आणि बायकांना तर माहितीच आहे, पण त्याच्याबद्दल काय असतं हे मंथली मेन्स्ट्रुअल सायकल हे खरं तर ह्या मुलांपर्यंत पण पोहोचले पाहिजे. का महिला कुठल्या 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 आजारात न तर कुठल्या कुठल्या दर महिन्यामधनं कुठल्या कुठल्या गोष्टी तर ती सामारून जाते, तर हे खरं तर हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि ज्यावेळेस असे उपक्रम निघतात त्यावेळेस त्याचं अवेअरनेस करणं फार महत्वाचं आहे. खरं तर इथं मनापासून मी सूर्यकांत सरांचं इथं मनापासून कौतुक करतो. स्पेरुल फाउंडेशन दरवेळेस दयाराम राजगुरु चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून दरवेळेस असे वेगवेगळे उपक्रम तुम्ही राबवत असतात. ह्याच्यामध्ये कोणाचं काही नाही तर लोकांचं कसं भलं होईल ह्याच्यामध्ये कधी पण हा दृष्टिकोन असतो. आज मी ज्यावेळेस बघितलं का मेन्स्ट्रुअल सायकल असल्यानंतर सॅनिटरी पॅड्स त्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस यूज करतो त्याच्यामध्ये कसं हायजेनिक राहिलं पाहिजे, कसं काय केलं पाहिजे ह्याचं सगळं ओपन आता मॅडमनी तुम्हाला जस्ट नुकताच सांगितलेलं आहे. आणि खरं तर मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, आज तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने ह्या सगळ्या लोकांना तुम्ही आवर्जून तिकडे बोलवलं आणि तिथं हजर राहिले आणि मनापासनं काही बॉन्डिंग तुम्ही जमवली, लोकांपर्यंत तुम्ही पोहोचत राहिलेले आहात. आणि ह्या महिलांचा मनापासून मी कौतुक करतो का तुम्ही दरवेळेस स्पेरुल बरोबर असेच राहा. येणाऱ्या काळामध्ये पण आपल्याला खूप चांगले उपक्रम महिलांसाठी, तसंच पूर्ण ताडीवाला रोडमध्ये कसं काय चांगला आपण उपक्रम राबवू शकतो, हे दयाराम राजगुरु चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून, स्पेरुल फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम आतापर्यंत आपण राबवलेले आहेत, जेणेकरून खरं तर महिलांना असू द्या किंवा मुलांना असू द्या किंवा रोजगाराचा विषय असू द्या, या प्रत्येक प्रत्येक क्षणातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण ज्या विचार करतो त्या त्या माध्यमातून स्पेरुल फाउंडेशन आणि दयाराम राजगुरु चॅरिटेबल ट्रस्ट दरवेळेस तुमच्यासाठी उपलब्ध असतात. मला खूप अभिमान वाटतो आज ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आज खरं तर हा उपक्रम राबवलेला आहे. त्याच्यामध्ये आई तुम्ही फक्त आमच्या चौघापुरते नाहीये तर तुम्ही अख्ख्या समाजासाठी आहे. खरं तर तुमचं मनापासून कौतुक करतो.
समाजाच्या आई
तुम्ही असेच अनेक तुम्हाला आयुष्य लावो, उदंड तुमचं आयुष्य राहो, आरोग्य राहो, हीच खरं तर बुद्धचरणी प्रार्थना असणार. येणारा काळ हा परत तुमचाच असणार. हीच इथं थांबतो आणि इथंच झोपतो आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी तुमचं खरं मनापासून करतो. आणि खरं तर ह्यांना तुम्ही दरवेळेस निवडून देतात, त्या त्या वेळेस तुम्ही त्या त्या वेळेस त्यांच्या मागं राहता खंबीरपणे. तर ह्या जनतेचं मी इथं मनापासून स्वागत करतो आणि खास करून महिलांचं, त्या तिकडच्या डिसिजन मेकिंग असतात सर्वात जास्त कधी पण होतं तर महिलांचं, आणि त्या महिला खरं तर ही आई समजू शकते आणि म्हणून ही करोडोत एक रमाईची लेक असं का म्हणलं जातं, कारण की तिने सर्वांचं त्या घेतलेलं आहे, तुम्ही पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी असं या सर्वांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय बुद्ध, जय भारत.
भविष्यासाठी आणि महिलांच्या भविष्यासाठी वेगवेगळ्या योजनातर्फे, वेगवेगळ्या स्किलिंग डेव्हलपमेंटच्या तर्फे आपण सर्वांसाठी ह्या एरियामध्ये काम करत आहोत. त्याच्यासाठी आपल्या लाडक्या लताताई राजगुरू नगरसेविका, विद्यमान नगरसेविका यांचा कायम सपोर्ट असतो आणि त्या ह्या भागाचा विकास होण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या युक्त्या काढून वेगवेगळे त्यांच्या ज्या मनातल्या ज्या इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, ह्या कम्युनिटीमध्ये काय काय करता येईल ते आमच्याबद्दल आमच्याबरोबर कायम डिस्कस करत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण ते डिलिव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. त्यातलाच एक छोटासा भाग म्हणून आज महिलांचं आरोग्य आणि मेन्स्ट्रुअल हेल्थ आणि हायजीनच्या बद्दल अवेअरनेस प्लस त्यांना जो सपोर्ट दिला जातो किंवा जे डिस्ट्रीब्युशन केले जायला दिले जात आहे, तर त्याच्यासाठी thank you काकू.
आज लोकनेते दयाराम राजगुरू चॅरिटेबल ट्रस्ट तसेच पेरूल
फाउंडेशन
तर्फे आज आपण हा जो कार्यक्रम घेतलेला आहे, खरं वास्तविक
सायलेंट, अजिबात आवाज नका करू.
मी सरांचं ज्यांनी आता मार्गदर्शन केले ते सर, तर पुन्हा आमचे मुलगा कुणाल राजगुरू, जमशू शेख, जनार्दन जगताप आणि जे आपल्याला सर्वांना मोबाईलमध्ये पॅक करून ठेवतात ते आमच्या संघमित्राताई, तसेच आमच्या मॅडम आपल्याला मार्गदर्शन केलेले.
आईच्या ज्यांनी हे आपण सर्वजण इथं ब जमलेले आहोत, सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, खरं वास्तविक आज आरोग्याच्या स- संदर्भात जे काही मॅडमने आपल्याला सर्वच काही सांगितलेलं आहे, म्हणून मी काही जास्त बोलणार नाही. परंतु आपण आपल्याला मुली आहेत, स्वतः आपण आहोत, म्हणून आपण ती काळजी आरोग्याची घेतली पाहिजे. आणि ह्या हेतूने आम्ही आज आरोग्य शिबिर म्हणजे आपल्या महिलांसाठी हे अ, आपण जे अ, आरोग्याच्या संदर्भात जे क- प- केलेलं आहे आणि म्हणून आपण सर्वजण तीन वाजल्यापासून इथं सर्वजण आलात आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आपण हा अ, ब- आरोग्याचं म- म- मार्गदर्शन केलेलं आहे. आणि म- सर्व महिलांनी आरोग्याचं अ, म्हणजे सांभाळून, मुलींचं सुद्धा आरोग्य सांभाळून आज आपण आपल्या पद्धतीने सर्व हे केलं पाहिजे. पूर्वी तुम्हाला माहीत आहे का हे आता सर्व आता निघाले नॅपकिन अमकं तमकं. पूर्वी तर सर्व खेडेगावामध्ये काय होतं, आता सुद्धा शहरामध्ये सुद्धा तेच होतं, पण आता जे सर्व पुढं चाललेलं आहे, म्हणून आज जे काही सुविधा निघाल्या आहेत त्या महिलांपासून म्हणजे पहिल्यापर्यंत कशा पोचावा म्हणून आम्ही ह्या प- सरांना आठ दिवसापूर्वीच सांगितलं, म्हणजे दोनच दिवसापूर्वी सांगितलं आणि त्यांनी हा कार्यक्रम राबवला आणि आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं आभार मानते. आणि जास्त ब- ब- लांबलचक मी भाषण न करता तुम्हाला माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला शुभेच्छा देते.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हम सब की है आरज़ू. Happy birthday to you Nani, happy birthday to you Kaku, happy birthday to Nani, happy birthday to you.
या
बहुत बहुत धन्यवाद, सबका शुक्रिया.